साधारणतः माझं शिक्षण ज्या काळामध्ये झालं, म्हणजे एक महत्त्वाचा पिरियड जर बघितला तर साधारणतः एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याण्णव शहाण्णवपर्यंत या काळामध्ये शिक्षण जे झालं त्यात शिक्षक कसे होते, तर त्यांना आम्ही गुरु म्हणायचो शिक्षकांना. वर्गामध्ये मारायचे ते, शिक्षा करायचे, रागवायचे, सगळ्याच्या समोर अपमान करायचे. पण त्याला कधीच कुठल्या विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी कधीच पर्सनली नाही घेतलं. म्हणजे तो एक त्या व्यवस्थेचा भाग होता. विद्यार्थ्याला पण काही वाटायचं नाही, पालकांना पण काही वाटायचं नाही, शिक्षकांना पण रागवताना मारताना काहीच वाटायचं नाही. साध्या साध्या गोष्टीला सुद्धा कधी उशीर झाला वर्गात जायला, काही गृहपाठ नाही केला की मग मार द्यायचे. परंतु तेवढंच ते त्यांची आत्मीयता होती, तळमळ होती. शिकवताना पण तेवढंच मन लावून ते शिकवायचे. अशी एक टीचरची पिढी होती आम आम्ही ज्या काळात शिकलो. म्हणजे आता म्हणजे मग ते कॉन्फिडन्स द्यायचे, प्रत्येक गोष्टीत भाग घ्यायला लावायचे, आत्मविश्वास द्यायचे. पण त्यांची पद्धत कशी होती की रागवून, मारून, अगदी म्हणजे कुठले पण ट्रीटमेंट देऊन. परंतु आता आजच्या काळामध्ये काय बदल झाला आहे, तर शिक्षकाची इमेज कशी आहे, तर मग ते आपलं आपण सोशल मीडियावर त्यांच्यावरती विनोद केले जातात किंवा काय कमेंट केले जातात. म्हणजे आता आजचं जे जनरेशन आहे ते शिक्षकाकडे वेगळ्या दृष्टीनं पाहते. म्हणजे त्यांना आता उपदेश नको आहे विद्यार्थ्यांना टीचरने दिलेला. त्यांना म्हणजे विद्यार्थी जागरूक आहेत, पण त्यांना आता नुसते शिकवणारे पण टीचर नको आहेत, त्यांना समजून घेणारे टीचर पाहिजेत. आपण समजा शिक्षकांनी विद्यार्थ्याला म्हणलं की हे तुम्ही करा, तर ते करणार नाही. त्यांना त्याच्या पाठीमागचं कारण सांगितलं पाहिजे, का करायचं काय सगळं, म्हणजे त्यांना पटवून दिलं पाहिजे. म्हणजे आता इन्स्ट्रक्शन्स पुरे द्यायचे, पण आता कॉन्व्हर्सेशन शोधतात मुलं. आजची पिढी अशी आहे, म्हणजे त्यांना प्रत्येक गोष्ट रिस्पेक्ट देऊन सांगावं लागते, तर मग ते ग्रास्प करतात, आत्म आत्मसात करतात. म्हणून आता आजचं जे शिक्षक आहेत त्यांनी विद्यार्थ्यावर कंट्रोल करण्यापेक्षा त्यांना कनेक्ट करणं जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटते. आणि मग त्यातनंच टीचरचा सन्मान राहील. म्हणजे टीचर पण पूर्वीसारखे राहिले नाही राहिले, विद्यार्थी पण नाही राहिले, सगळ्यात बदल आहे. म्हणजे पूर्वी टीचर व्हायचं म्हणलं की मग ते एक पॅशन असायचं.
पण आता आजकाल कसं झालं की एक प्रोफेशन म्हणून त्याकडे बघितलं जातं टीचरकडं. व्यवसाय जसं आपण प्रोफेशन म्हणतो, व्यवसाय म्हणण्यापेक्षा आपण प्रोफेशन म्हणू. आणि मग त्याच्यामध्ये सिलेबस कंप्लीट करणे, रिझल्ट लावणे, ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. तरी पण शिक्षकाचं महत्त्व आहे. वर्गात शिकवतात, वर्गाबाहेर पण ते विद्यार्थ्यांना काही ना काही गाईड करतात. म्हणजे टीचर हा त्याचा रोल आहे, पण तो तो बदल झाला. म्हणजे आपल्याकडे असं म्हणलं जातं ना की good teacher can inspire hope, ignite the imagination and instil a love of learning, असं एक सेंटेन्स आहे. म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक ह्यांच्यातलं जे नातं आहे ते संवेदनशीलतेच्या अभावामुळे तुटतं आहे, कमी संवादामुळे नाही. संवेदनशीलता जर वाढली तर मग ते तुटू शकतं. मग शिक्षकांनी काय करायला पाहिजे, तर त्याचा दृष् दृष्टिकोन काय तो समजून घ्यायला पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनी पण शिक्षकाबद्दल विश्वास टिकवायला पाहिजे. म्हणजे पालकांनी पण त्या त्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे टीचरला, त्याच्यातलं नातं आहे त्याला मान दिला पाहिजे. तिन्ही गोष्टी जर काही एकत्र आल्या समजा, तरच मग चांगलं भविष्य उज्ज्वल होईल होईल असं मला वाटतं. म्हणजे हे सगळं मला सांगायचं कारण म्हणजे पूर्वीच्या काळी जे विद्यार्थी आणि शिक्षक आहेत नातं होतं, ते आता राहिलं नाही. पूर्वीच्या काळात विद्यार्थी पण नाही राहिले, शिक्षक पण नाही राहिले. आता विद्यार्थी पण बदलले, शिक्षक पण बदलले. त्याप्रमाणे मग बदलावंच लागेल असं मला वाटतं.